अहिल्यानगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या चेअरमनपदी कल्याण रामदास मुटकुळे तर व्हाईस चेअरमनपदी श्रीमती मनीषा भिकचंद साळवे यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली. जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी किरण आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी मुटकुळे यांच्या नावाची सूचना संचालक राजू दिघे यांनी मांडली. सदर सूचनेस स्वप्नील शिंदे यांनी अनुमोदन दिलं. व्हाईस चेअरमन पदासाठी साळवे यांच्या नावाची सूचना संचालिका श्रीमती सुरेखा महानूर यांनी मांडली. त्याला विलास शेळके यांनी अनुमोदन दिलं. याप्रसंगी नूतन चेअरमन कल्याण मुटकुळे म्हणाले, सभासदांना दिलेल्या आश्वासनांची शंभर टक्के पूर्तता करण्याचं काम संचालक मंडळ करत आहे. संस्थेचे आर्थिक हित व सभासदांचं हित हेच डोळ्यासमोर ठेवून सहकारी संचालक व सभासदांच्या सहकार्याने विविध योजना राबविण्यात येतील, असं ते म्हणाले. व्हाईस चेअरमन श्रीमती मनीषा साळवे यांनी सर्व सहकारी संचालकांचे आभार मानून सभासदांच्या हिताचा निर्णय घेऊ असं सांगितलंय. सदर प्रसंगी संस्थेचे संचालक संजय कडूस, प्रशांत मोरे, विक्रम ससे, अरुण जोरवेकर, भाऊसाहेब चांदणे, दिलीप डांगे, चंद्रकांत संसारे, ऋषिकेश बनकर, श्रीमती ज्योती पवार, सुधीर खेडकर, श्रीकांत देशमाने, काशीनाथ नरोडे, कैलास डावरे, योगेंद्र पालवे, संभाजी आव्हाड, प्रशांत निमसे, संस्थेचे व्यवस्थापक राजेंद्र पवार, उपव्यवस्थापक प्रशांत लोखंडे, संस्थेचे सभासद गोरख शेळके, अनिल पंडित उपस्थित होते.